नमस्कार, मी अक्षय जहागीरदार आणि आपण पाहत आहात sakalaam. sakalaam न्यूज अनालिसिसमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या ठळक घडामोडी आणि त्याचं विश्लेषण. पहिली बातमी आहे भाजपकडून गटनेता निवडीसाठी बंद पाकीट पद्धत. कोल्हापूर महापालिकेत महायुतीतील सर्वात मोठा पक्ष ठरलेल्या भाजपने महापौर निवडीपूर्वी गटनेता निवडीची प्रक्रिया सुरू केली आहे. शुक्रवारी शहर भाजप कार्यालयात झालेल्या बैठकीत बंद पाकीट पद्धतीने गटनेत्यासाठी नगरसेवकांकडून नावे मागवण्यात आली. ही नावे प्रदेश कार्यालयाकडे पाठवण्यात आली असून अंतिम निर्णय प्रदेश पातळीवर होणार आहे. महापौर पदाचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर राजकीय हालचालींना वेग आला आहे. बैठकीत ज्येष्ठ नगरसेवकांना नूतन नगरसेवकांना पक्षशिस्त, गटनेत्यांची भूमिका आणि महापालिकेतील कामकाजाबाबत मार्गदर्शन केले. प्रदेश कार्यकारिणी सचिव महेश जाधव, संघटन मंत्री मकरंद देशपांडे आदी उपस्थित होते. भाजपचे सव्वीस नगरसेवक निवडून आल्याने गटनेता कोण होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मुरलीधर जाधव, विजयसिंह खाडे पाटील आणि रुपाराणी निकम यांच्या नावांची चर्चा असून लवकरच अधिकृत घोषणा अपेक्षित आहे. दुसरी बातमी आहे बदलापूर प्रकरणाची स्वतंत्र चौकशी, महिला आयोगाचे निर्देश. बदलापूर येथील घटनेप्रकरणी संशयित आरोपी संबंधित शाळा आणि शिक्षकांची स्वतंत्र चौकशी करण्याचे आदेश देण्यात आल्याची माहिती राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी दिली. पीडित मुलगी आणि कुटुंबियांना आवश्यक मदत व समुपदेशन देण्याच्या सूचनाही पोलिसांना देण्यात आल्या आहेत. शाळेला परवानगी आहे की नाही, ती कोणत्या संस्थेची आहे याची तपासणी करण्याचे आदेश देण्यात आले असून प्रकरणाची सखोल चौकशी सुरू असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. शिवाजी विद्यापीठातील कार्यक्रमानंतर त्या माध्यमांशी बोलत होत्या. यावेळी त्यांनी शाळा व स्कूल बससाठी असलेली आर टी ओ नियमावली, पॅनिक बटन व्यवस्था आणि पालक शिक्षक संघटनांची गरज अधोरेखित केली. विरोधकांच्या टीकेवर बोलताना त्यांनी प्रशासन योग्य कारवाई करत असल्याचे सांगितले. पुढील बातमी आहे महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणातून छगन भुजबळांची मुक्तता. महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांची ईडीकडून निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. यापूर्वी लाचलुचपत प्रतिबंधक विभागानेही त्यांना क्लीन चिट दिली होती. या प्रकरणात भुजबळ यांच्यासह त्यांचे कुटुंबीय आणि इतर आरोपींचीही निर्दोष मुक्तता झाली आहे. नवी दिल्लीतील महाराष्ट्र सदनाच्या बांधकामात नियमबाह्य कंत्राट आणि लाचेचे आरोप त्यांच्यावरती होते. या प्रकरणात भुजबळ यांनी दोन वर्ष तुरुंगवास भोगला होता. मात्र न्याय प्रक्रियेनंतर सर्व आरोपातून मुक्तता झाल्याने त्यांना मोठा दिलासा मिळाला असून राजकीय वर्तुळात याची चर्चा सुरू आहे.
पुढील बातमी आहे, पंतप्रधान मुख्यमंत्र्यांना हटवण्याच्या तरतुदीवर तज्ज्ञांचा आक्षेप. केंद्र सरकारच्या नव्या भ्रष्टाचार विरोधी बिलातील पंतप्रधान, मुख्यमंत्री किंवा मंत्र्यांना तीन दिवसांपेक्षा जास्त अटकेत ठेवल्यास पदावरून हटवण्याच्या तरतुदीवर कायदेशीर तज्ज्ञांनी तीव्र आक्षेप नोंदवला आहे. ही तरतूद लोकशाहीसाठी धोकादायक ठरू शकते असा इशारा देण्यात आला आहे. विविध कायदेविषयक संस्थांच्या प्रतिनिधींनी संयुक्त संसदीय समितीसमोर मते मांडताना केवळ अटकेच्या आधारावर पदावरून हटवणे अयोग्य असल्याचे सांगितले. तपास राजकीय दबावाखाली होण्याची शक्यता असल्याचा मुद्दाही त्यांनी मांडला. पदावरून हटवण्यासाठी आरोप निश्चित झाल्याचा आधार घ्यावा अशा सूचना तज्ज्ञांनी केली आहे. दरम्यान सरकारने गुन्हेगारीकरण रोखण्यासाठी हा कायदा आवश्यक असल्याचे सांगत हे बिल समितीकडे पाठवले आहे. भारतावरचा पंचवीस टक्के टॅरिफ हटवण्याची शक्यता अमेरिकेकडून संकेत. रशियाकडून कच्च्या तेलाची खरेदी कमी केल्यामुळे भारतावर लादलेले पंचवीस टक्के टॅरिफ लवकरच हटवला जाऊ शकतो असे संकेत अमेरिकेचे ट्रेझरी सेक्रेटरी स्कॉट बेसंट यांनी दिले आहेत. भारताने रशियन तेलाची आयात मोठ्या प्रमाणात घटवल्यामुळे परिस्थितीत बदल झाल्याचे त्यांनी सांगितले. युक्रेन युद्धानंतर भारताने रशियन तेल मोठ्या प्रमाणात खरेदी केल्याचा आरोप करत अमेरिका टॅरिफ लादत होती. मात्र आता भारतीय रिफायनरी ही आयात जवळपास थांबवल्याचे बेसेंट यांनी स्पष्ट केले. टॅरिफ मागील मूळ कारण संपुष्टात आल्याने अमेरिका हा कर हटवण्याचा गंभीरपणे विचार करत असल्याचे त्यांनी सांगितले. यामुळे भारत अमेरिका व्यापार संबंधामध्ये सकारात्मक बदल होण्याची शक्यता आहे. या होत्या आजच्या ठळक घडामोडी आणि त्याचं सविस्तर विश्लेषण. पाहत रहा sakalaam. धन्यवाद.